कैसन बा मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनल वरती.
हा, नमस्कार मित्रांनो, आज आहे श्रावणातला दुसरा सोमवार.
येस, आणि पहिल्या सोमवारी जो काही रिस्पॉन्स मिळालाय तो रिस्पॉन्स बघून आम्ही असे प्रेमात आनंदात वाहत आहोत.
आनंदाने गेलाय.
त्यामुळं दुसऱ्या सोमवारी आम्ही म्हटलं जरा एक स्टेप वर जावं.
हम्म. तर आज आम्ही चाललो आहे बनेश्वरला. आणि
मणेश्वर पेक्षा चाललो आहे मी तिच्या माहेरी. तिच्या चेहऱ्यावरचा आनंद बघताय का तो?
तर मग श्रावणात म्हणजे मंदिरात गेलेलं चांगलं असतं शंकराच्या, म्हणून मग गेल्या वेळी व्हिडिओमध्ये जर तुम्ही बघितलं असेल आम्ही गेलो होतो नऊ किलोमीटरवरती.
येस,
ह्या व्हिडिओला आम्ही चाललो किती किलोमीटरवरती?
साठ किलोमीटर.
साठ किलोमीटर. फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी, कारण कारण आम्ही तुम्हाला दाखवणार आहे बनेश्वरचं मंदिर, कारण ते खूप सुंदर आहे.
आहा, दाखव. येस,
धबधबा पण आहे तिथं, पावसाळ्यात जाण्यासाठी तर सगळ्यात भारी आहे. गार्डन आहे छोट्या मुलांसाठी.
आम्हाला आता धबधब्याची गॅरंटी वाटत नाहीये, जरा
हा, कारण थोडंसं पूजा वगैरे, त्यामुळे थोडंसं आम्हाला लेट झालंय निघायला.
उशीर झाला. माझं पण ऑफिसचा वगैरे उरकून मग निघालो.
हम्म. अजून तुम्हाला नेक्स्ट तिसऱ्या सोमवारसाठी जर तुम्हाला असं वाटत असेल की हे मंदिर दाखवलं पाहिजे, हा आम्हाला कमेंट्समध्ये सांगा, आम्ही नक्की जाऊ तिथे.
पुण्याच्या जवळपासचा,
आता
पण सांगत तर कोणीच नाही रे.
कमेंटच कोण करत नाही, आम्ही प्रत्येक पाच मिनिटाला म्हणत असतो कमेंटमध्ये सांगा, कमेंटमध्ये सांगा, कोणच सांगत नाही.
<laughs>
आम्ही व्हिडिओ एडिट करताना आम्ही स्वतःच हसत असतो, किती वेळा बोललोय. पण आमचे काही ठराविक व्ह्युअर्स आहेत जे की आम्हाला खरंच खूप प्रोत्साहन देत आहेत.
येस, एकाग्र तस्मई फेवरेट फेवरेट आहेत माझे ते, प्रत्येक वेळी कमेंट टाकतात.
एका येस, हा एकाग्र येतच नाहीये, तीर्था म्हणून एक आहे.
हम्म,
परत आमच्या दोघांच्या आई टाकतात प्रत्येक व्हिडिओवरती कमेंट.
हो, ते आमच्या कॉन्स्टंट आहेत.
हा, पुण्यावरनं निघताना नवले ब्रिजला ट्रॅफिक लागत नाही असं होतच नाही. बसून बसून आम्ही बोर झालो, मग आम्ही विचार केलाय,
काय केला? मी नाही केला विचार बाबा, तुझा तू विचार बघ.
काय केलाय, टेलिपॅथी, couple telepathy, couple tele
तर आम्ही एक Challenge खेळणार आहे,
वाव, हे मी विचार केला होता, कसं कळालं तुम्हाला?
प्रेम प्रेम.
चले एक काम कर, दो सौ रुपया दे और पचास रुपया काट ओवर एक्टिंग के वजह।
आम्ही खेळत आहे who's most likely to.
Yes,
So तुम्हाला पण टाइमपास मिळेल आणि तुम्हाला कळेल की आमच्या दोघांच्या पर्सनॅलिटीज कशा आहेत. चला आता आपण चालू करूया. कोण जास्त भांडखोर आहे? बोट करा स्वतःकडे असं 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 असं, हे भांडखोर आहे, ठीक आहे.
हे काय ए बघा, तुम्हीच बघा, कळलं आता कसं कोण भांडतंय.
क्या बात है सर, क्या बात है सर.
कोण पाच मिनिट म्हणत एक तास लावतं निघायला? हे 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 खोटं बोलतायत, खोटं बोलतायत, आज चाललंय ठेर.
ए चल चल चल, आता बघा बघा, आता आता निघताना सुद्धा ना मला बोलत होती, पण मी आवरून उभा होतो तरी हिचं आवरलं नव्हतं.
कोण कंजूस आहे?
हा, मी मी बोलू शकतो जरा, मी हाय जरा.
हा कंजूस आहेत, मी नाहीये कंजूस. कोण दुसऱ्याचं फ्राईज खात न सांगता?
हे कितीही आम्ही दोन प्लेट घेऊ, तीन प्लेट घेऊ, तरी यांना माझ्या प्लेटमधलं थोडं ना थोडं खायचं असतंच. आणि भले यांची प्ले म्हणजे यांचं चांगलं असलं तरी.
त्यांनी ऐका, ते काय खायचं सांगू तुम्हाला, त्यांनी प्रेम वाढतं मित्रांनो.
हम्म. काही नाही.
प्रेम वाढायला वाढण्यासाठी मी खातो माझ्या बायकोच्या प्लेटमध्ये, दुसरं काही नाही. नाहीतर मला एवढं इंटरेस्ट नाही खाण्यात.
कोण भांडण करता करता कारण विसरत?
हो बरोबर आहे, मी तरी हाय त्या पॉइंटला राहतो.
हा, मी लय भरकटत जाते भांडणात.
ही काढते दुसरे कुठले तरी टॉपिक, कुठलेही टॉपिक काढत राहते ही, तेवढं तर खरं आहे.
कोण जास्त चिडकय?
ए ही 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 तुम्ही खोट खोटं वाटतं चॅलेंजेस बघा, पटकन बघा आणि सांगा कोण आहे.
Challenge game बघा, चॅलेंजेस बघा, शॉर्ट्स वरती आमचे सगळे चॅलेंजेस आहेत, लगेच कळेल कोण चिडकय.
मी येस येस ही ही चिडगी का, मी अजिबात नाहीये, कळ कळल तुम्हाला.
मी अजिबात चिडके नाहीये. कोण आजारी झालं की बेबी सारखं वागतं? कोण कोण वागतं? कोण वागतं? बोला ना आता, आता बोला ना. हा, असे बेबी सारखे म्हणजे आजारी झालं की नुसतं बेड, हातात पाणी द्यायचं, हातात जेवण द्यायचं, असं तोंड बारीक करून बसणार, माझ्याशी गोड बोल बोलायचं.
ए मी सांगतो ऐका, हा ते तसं मेन मेन समजू शकतात. ऐक, मेन समजू शकतात, आजारी पडल्यावर माणसं तशीच होतात.
कोण डायटिंग वरती जातं आणि तरी पण बाहेरचं खातं?
हो का?
खाण्यावरती कोणाचं कंट्रोल नाहीये.
माझा मीच तो गुन्हेगार आहे, नाही होत कंट्रोल.
हा,
माझं पोट दुखतंय बरं का, तरी पण मी खाणार बाहेरचं.
तरी पण खाणार. कोण चांगले सरप्राईज प्लॅन करतं?
मला मी नाहीये, मी एकदम हक्कू आहे, मला जमतच नाही भाई.
एकदमच एकदमच माहिती का, मी इतके छान छान सरप्राईज प्लॅन करते ना, यांना कळत पण नाही, त्यामुळे तर अजून जास्त मजा येते असे रात्रीचे वगैरे सरप्राईज.
हो मला गंडवती प्रॉपरली. मी लय ट्राय करतो, माझ्याकडे होतच नाही, मला सुचच नाही काय करावं काय नाही.
हा, आणि यांचं सरप्राईज कसं असतं सांगते. प्लॅन करायचं, वृषाली अजून का आलं नाही ग, हे मी इन्स्टावरनं मागवले, येतं का नाही ग, खरंच आहे का?
मी तुम्हाला सांगतो, इन्स्टावरच मला माहित पण नव्हतं, इन्स्टावरनं मागवतात. मला लग्नानंतर काय आलं की भाई मागव, असं पण असतं काहीतरी.
कोण गोष्टी सगळ्यात जास्त विसरतं?
<laughs> इधर तो मैं आता भी नहीं हूँ. ही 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 एवढी हुशार आहे, म्हणजे इतकी मेमरी स्ट्रॉंग आहे ना त्याची.
मी.
आम्ही केरळला गेलतो बाई, दुकानात मोबाईल ठेवून आली.
हा, मी
आणि परवाची गोष्ट आहे, आम्ही ते कॉर्नफ्लेक्स खायला, कॉर्न स्वीट कॉर्न खायला थांबलो होतो.
हा, रस्त्यावरती माहिती का, रस्त्यावरती
तिथं नॉर्मल गाड्या, तिथं मोबाईल ठेवून आली माझा. अरे माझी छाती भरून आली.
मी मी अशी चालती फिरती लायबिलिटी आहे, पण या सोबत असले तरच. मी ज्यावेळेस एकटी असते त्यावेळेस जरा तर लक्षात ठेवते. कोण अं, जास्त प्रेम करतं?
<laughs>
खरंच आहे, आम्ही एकमेकांवर खूप जास्त प्रेम करतो.
येस
चला आता आलोय आम्ही मंदिराच्या जवळ, थोड्याच वेळात मंदिरात पोहोचणार आहे डायरेक्ट.
येस. आणि अजून जर तुम्हाला असं वाटतं की आम्ही काय होम टू बीज काहीतरी आहे ते करावं तर सांगा.
जर तुम्हाला अजून आमच्याविषयी माहिती करून घ्यायची असेल ह्याच्यात, कारण खूप सारे सिक्रेट्स आमच्या बाहेर पडतात, जर तुम्हाला अजून माहिती करून घ्यायची असेल की who is most likely to, आम्हाला नक्की सांगा, आम्ही एक प्रॉपर त्याचा Challenge व्हिडिओ बनवू.
येस.
मित्रांनो, इथं बघू शकता, इथं गार्डन पण आहे आणि आम्ही गार्डनमध्ये आत्ता जाणार नाही, तो ब्लॉग आमचा वेगळा असणार आहे. आणि हे मंदिर आहे, इथं आता दर्शन घेणार आहे आम्ही. आणि इथं माझी बायको आहे. चला आता आज दर्शन घेऊया. तर मित्रांनो झाले दर्शन झालं, तुम्ही व्हिडिओ बघितला असेल.
हो,
काही जास्त गर्दी नव्हती, म्हणजे आम्हाला उशीर झाला त्यामुळं
उशीर पण झालाय आणि पाऊस खूप जास्त आहे.
कंटिन्यू आहे, त्यामुळे काही जास्त गर्दी नव्हती.
हम्म रिमझिम रिमझिम तर चालूच आहे.
दर्शन एकदम मस्त झालेलं आहे आमचं अशा प्रकारे.
हम्म.
आणि इथं अजून भरपूर काही गोष्टी आहेत बघण्यासारख्या. इथं गार्डन इथे खूप मस्त आहे, धबधबा हिने सांगितलाय, तो पण बघायचा आहे, पण तो आम्ही नंतरच्या ब्लॉगमध्ये बघू, दाखवू की आम्ही स्वतः मी स्वतः बघितला नाही, हिनं बघितलंय.
धबधबा पण खूप छान आहे, दाखव. हम्म.
तुमच्यासोबत आपण पण तो एक एकत्र एक्सपिरियन्स शेअर करूया.
एक गंमत म्हणजे या मंदिरात बनेश्वरला पाया पडून येताना माणसाने बनेल घालून या. माझ्या नवऱ्याने बनेल नव्हतं काढलं, टी शर्ट काढताना असे लाजत होते.
हो अरे उघडा होतोय मी. तिथं अलाउड नाहीये, बेल्ट अलाउड नाहीये, शर्ट अलाउड नाहीये.
हा, शर्ट मुलांच्या अलाउड नाही.
आणि मुलींनी पण येत असेल तर प्रॉपर ट्रेडिशनल ड्रेसमध्ये या, असं येस लेदरचं अलाउड नाहीये.
हा, आणि पर्स, लेदर पर्स पण अलाउड नाही.
ते एक आहे, ते एक नियम आहे, ते नियम पाळले पाहिजेत आणि खूप चांगले नियम आहेत त्यासाठी.
हम्म.
मंदिरात ते अलाउड प्रत्येक वेळी हेच नियम पाहिजेत.
हा,
आणि नेहमीप्रमाणे आपण ब्लॉग बंद करूया. आणि मेन मी ब्लॉग बंद करायच्या आधी
आता आम्ही चाललोय माझ्या माहेरी, तिथून आम्ही दुसरा व्लॉग स्टार्ट करतोय माझ्या बहिणीच्या लग्नाचा.
येस, आणि हेच कपडे असणार आहेत ते पण.
हेच कपड्यांमध्ये आम्ही परत बघायला मिळणार आहे तुम्हाला.
होय, आतापर्यंत तुम्ही माझ्या माझ्या आईवडील बघितले असतील, तर यावेळी आपण हिच्या आईवडिलांना इंट्रोडक्शन देणार आहे आपल्या व्लॉगमध्ये, तर तो व्लॉगसाठी तयार राहा.
येस, आणि व्हिडिओ आवडला असेल तर
आणि तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि आमचा अंडा पहिला का होतो, तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आम्ही गेले, बाय बाय.
Bye bye.